हॅलो मित्रांनो, तुमच्या MarathiDict चॅनलवर स्वागत आहे. मी तुम्हाला MarathiDict चॅनलवर रोज नवीन इंग्रजी शब्द शिकवणार. तर चला, समय नष्ट न करता आजच्या व्हिडिओमध्ये शिकूया इंग्रजी शब्द Serve. Serveचा मराठीत अर्थ ची सेवा करणे, नोकरी करणे, नेमून दिलेले काम करणे, एखाद्याची गरज भागवणे, विशिष्ट कामासाठी उपयुक्त ठरणे, च्या घरी नोकर म्हणून राहणे, विशिष्ट तऱ्हेने वागणे, गिऱ्हाईकांना काय हवे नको ते पाहणे, सजा भोगणे, नोटीस इत्यादी बजावणे होत आहे. Serveला आपण वाक्यात प्रयोग करून बघूया. पहिला वाक्य आहे, Lunch is served from twelve thirty to three P M. दुसरा वाक्य आहे, It is always a pleasure to serve you. तिसरा वाक्य आहे, The experiment served no useful purpose. चौथा वाक्य आहे, Politicians have a duty to serve the nation. Friends, व्हिडिओला लाईक, शेअर आणि कमेंट करायला विसरू नका आणि चॅनलला सबस्क्राईब करा. Thank you.